नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे. गूळ हा मी फोडून घेतलेला आहे. तुम्ही किसून किंवा मग चिरून देखील घेऊ शकता. तर आता एक कप गुळासाठी मी इथे एक कप पाणी घेणार आहे. आपण ज्या मापाने गूळ घेतलेला आहे त्याच मापाने पाणी टाकायचं आहे. तर मी इथे एक कप गुळासाठी एक कप पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर गूळ विरघळेपर्यंत आपण हे भांडं गॅसवर देखील ठेवून गूळ विरघळून घेऊ शकतो आणि नंतर थंड झालं की मग ते पीठ मळण्यासाठी पाणी वापरू शकतो. तर आता आपण पीठ मळून घेऊया. इथे मी दोन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पीठ हे चाळून घेतलेले आहे. एक कप गूळ आणि एक कप पाण्यासाठी दोन कप हे गव्हाचे पीठ वापरलेले आहे आणि पाव कप रवा वापरलेला आहे. इथे मी एक चमचा बडीशेप, थोडी वेलची पूड आणि थोडी सुंठ पावडर हे खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतलेले आहे. तर याची पावडर आपण टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एकदा हे कोरडंच आपण हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे रवा, बडीशेप पावडर हे सर्व व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल. आता याच्यामध्ये तेलाचं थोडं मोहन घालायचं आहे. तर दोन चमचे तेल हे मी गरम करून घेतलेलं आहे आणि याने देखील पुऱ्या ह्या छान खुसखुशीत होतात. तर आपण हे तेलाचं मोहन पिठामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये तुपाचं मोहन देखील घालू शकता. तर आता छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला ह्या पिठामध्ये गुळाचे पाणी एकदम न घालता थोडे थोडे घालून पीठ मळून घ्यायचे आहे. गुळाचे पाणी हे आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचे आहे. तर आपण जसं नेहमी पोळ्यांसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे हे देखील पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी पुन्हा थोडंसं पाणी टाकत आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं पीठ मळून घेत आहे. तर दुसरं साधं पाणी मी वापरलेलं नाही आहे, फक्त गुळाचंच पाणी वापरलेलं आहे. आणि दोन कप पिठासाठी मला हे पूर्ण पाणी लागलेलं आहे. फक्त थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी उरलेलं होतं, तर मी पूर्ण त्याच पाण्यामध्ये पीठ मळलेलं आहे. तर आता आपलं पीठ हे छान असं मळून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदीच घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही झालेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया. तर छोटे छोटे गोळे याचे घेऊन अशा पद्धतीने आपल्याला पीठ लावून चपाती लाटून घ्यायची आहे आणि आपण नेहमीसारखी चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही लाटायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे जाडसर. याच्याऐवजी तुम्ही छोटे छोटे गोळे करून त्याच्या देखील डायरेक्ट पुऱ्या लाटू शकता किंवा मग अशी चपाती लाटून एका वाटीच्या साहाय्याने आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेऊया. म्हणजे सर्व पुऱ्या एकसारख्या दिसतात, छोट्या मोठ्या दिसत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता एका पोळीपासून चार पुऱ्या ह्या तयार झालेल्या आहेत. आता आपण हे साईडचे पीठ काढून घेऊया आणि तेलामध्ये एक एक करून ह्या पुऱ्या मी तळून घेणार आहे. तर दोन्ही साईडनी मस्त अशा ह्या तळून घ्यायच्या आहे. आपल्या ह्या गुळाच्या पिठाच्या पुऱ्या तयार आहेत. काही ठिकाणी याला गुळाच्या चाणक्या देखील म्हणतात. तर छान अशा टम्म फुगलेल्या आहे पुऱ्या आणि ह्या खायला देखील तितक्याच गोड लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने नक्की तुम्ही ह्या चाणक्या बनवून बघा. धन्यवाद.